मी राजाराम खरात, पक्षाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (RK). सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. बंधूंनो, जनसुरक्षा कायदा याच्यावर सध्या बरीचशी चर्चा चालू आहे. याच्यावर साधक बाधक चर्चा बाहेर होते, परंतु ही चर्चा विधान भवनामध्ये होत नाही. साधक बाधक चर्चा नाही आहे. एवढा मोठा निर्णय, एखादा कायदा पास केला जातो आणि त्याच्यावर विधान भवनामध्ये साधक बाधक चर्चा होऊ नये, हे अत्यंत क्लेशदायक आहे. एकीकडे मुख्यमंत्री सांगतायत फडणवीस की आम्ही डाव्यांच्या विरोधात, नक्षलवाद्यांच्या विरोधात, अर्बन नक्षलवाद्यांच्या विरोधात हा कायदा आणलाय. पण त्या कायद्यामध्ये वाचल्यानंतर असं लक्षात येतं, त्याच्यात त्याची स्पष्टता नाही. सर्व अर्धवट अर्धवट लिहिलेलं आहे, ते स्पष्टता नाही आहे. आता डाव्यांबद्दलच त्यांचा आकस काय आहे? एकीकडे भारताचे गृहमंत्री सांगतायत की नक्षलवाद आता आम्ही संपुष्टात आणलाय, 72% संपुष्टात आलेला आहे. जर उर्वरित नक्षलवाद जुन्या कायद्याने जर नष्ट होणार असेल तर नवीन कायदा कशाला हवाय? का नवीन कायद्याची गरज पडते? जुने कायदे पुरेसे आहेत. असं असताना नवीन कायदा करायची गरजच का पडते यांना? कशासाठी? आणि येणाऱ्या काळामध्ये एक 2014 पासून तसं भीतीचंच वातावरण आहे कार्यकर्त्यांमध्ये, लढतायत तरी काही लोक सरकारच्या विरोधात, परंतु ज्या ज्या काही घटना घडतायत त्या अत्यंत क्लेशकारक आहेत. मोदी सरकार जेव्हापासून आलं, त्यांचे जर निर्णय आणि त्यांच्या कृती जर पाहिली तर अत्यंत वेदनादायी आहेत.
आणि त्यांनी जो भूल भुलैया केला, लोकांना भुलवलंय, बोलतात दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, त्यांनी झुकवलंय भारतातल्या मतदारांना किंवा लोकांना. फार मोठा वर्ग त्यांनी प्रभावित केलंय. खोटं खोटं सांगून लोकांना त्यांनी फार प्रभावित केलेलं आहे. आणि मग ह्या कायद्यासंदर्भात जेव्हा लोक शंका घेत आहेत, तुमची सभागृहात चर्चा झाली नाही योग्य, ती सभागृहात चर्चा व्हायला पाहिजे होती. आणि दुर्दैवानं विरोधी पक्ष पण फार मोठ्या प्रमाणावर त्यांना साथ देताना दिसला नाही. ह्या कायद्याच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्रतिवाद केला नाही. आता हा कायदा काय आहे तर याचं विश्लेषण अनेक लोकांनी केलेलं आहे, परंतु आमचं साधं मत आहे एकदम. मोदी सरकारने सगळे कायदे हटवले आणि चारच कामगार कायदे आणले. जसं अटल बिहारी सरकारने पेन्शन बंद केली होती, सरकारी कर्मचारी पेन्शन अटल बिहारी वाजपेयीने बंद केली होती. आंदोलनं झाली, चर्चा झाल्या, लोक त्यांच्या विरोधात, पण फार मोठ्या प्रमाणावर वर्ग उभा राहिला नाही त्यांच्या विरोधात. हे असं का घडतं? आज आपण जर पाहिलं तर काल मी धारावीमध्ये गेलो होतो. धारावीच्या संपूर्ण खाडीमध्ये जिथं ज्या झोपडपट्ट्या पण होत्या, खाडी पण होती, इमारतीची अनेक बांधकामं चालू आहेत. तिथे धारावीवाले संघर्ष करतायत, आम्हाला आमच्या ह्याच जागेवर आम्हाला घरं पाहिजेत. प्रश्न दुसरा मोठा आहे, विषयांतर नको म्हणून, परंतु तिथे अदानीचं काम चालू आहे. अदानीला ती जमीन द्यायची आहे, मिठागराची जमीन मोकळी करायची आहे, तिथं त्यांचं स्थलांतर करायचं आहे. आणि तिथल्या लोकांचा कानोसा घेतल्यानंतर असं लक्षात येतं की जवळजवळ 70% लोक अपात्र ठरवायचा यांचा बेत आहे. मग त्यांनी जायचं कुठं? आणि उद्या NRC पण त्यांनी बिहारमध्ये चालू केली NRC. ह्या देशामध्ये एवढं दुर्दैव आहे, ह्या देशात जन्म घेणाऱ्या माणसाला सिद्ध करावं लागतंय की मी भारत देशातला आहे, मी भारतीय नागरिक आहे. फार चुकीचं चाललेलं आहे आणि याच्यावर मोठं जन आंदोलन उभं राहायला पाहिजे होतं, परंतु जे जी सरकार आली त्यांनी संपूर्ण आंदोलन मोडीत काढलेली आहेत. आज आंदोलन मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं होतं. उद्या आपण एखादा मोर्चा काढला, मोर्चामध्ये आपण घोषणा देणार, पोलीस लोक येऊन फोटो काढणार आणि मग पोलिसांना वाटलं किंवा त्यांच्या वरच्यांना कोणाला असं वाटलं की हा सरकारच्या विरोधातला मोर्चा आहे, भले तो मोर्चा आपण आपल्या हक्कासाठी काढलेला असेल, आपल्या मागण्यासाठी काढलेला असेल, तरी पोलीस आणि वरची लोक यांची ठरवणार हे भारत देशामध्ये अराजक पसरवत आहेत, म्हणून मोर्चाला सुद्धा उद्या बंदी होऊ शकते. उद्या एखाद्या कामगाराला कामावर काढून टाकलं, त्यांनी न्याय मागायचा नाही का? त्याला न्याय मागणं गरजेचं आहे. आणि मग त्या कामगार 10-20 कामगार एकत्र आले, त्यांनी मोर्चा काढला, धरणे धरली आणि त्या मालकाच्या विरोधात गदारोळ जर केला तर कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होतो, म्हणून त्यांना जेलमध्ये टाकणार का तुम्ही? भारत देश आहे, भारतात संविधान आहे आणि संविधानाच्या नियमानुसार आपल्याला चालायला पाहिजे. कारण हा जो कायदा येतोय हा संविधानाच्या अनुकूल नाही असं माझं मत आहे. संतोष देशमुखची हत्या झाली, मारेकऱ्यांना सजा झाली पाहिजे. उद्या जर उठाव झाला, लोकांनी मोर्चे काढले, ते न्यायासाठी जर लढत असतील तर सरकार त्यांना जेलमध्ये टाकणार आहे का? भीमा कोरेगावचं उदाहरण आहे आमच्यासमोर. दगडफेक करणाऱ्या लोकांना त्यांनी बाइज्जत बरी करून टाकलं सगळ्यांना. आणि केसेस कोणावर? जी लोक सहज त्याच्या दर्शनाला गेली, भीमा कोरेगावच्या स्तंभाला वंदन करून आली, त्यांच्यावर केसेस टाकतात, ज्यांच्यावर हल्ले झाले. सोमनाथ सूर्यवंशीचं पण तेच घडलं. मग आम्हाला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीवर, देशमुखवर जो अन्याय झाला त्यांच्या विरोधात आम्ही लढायचं नाही का? उद्या मोर्चा काढायचा नाही का? का मग तुम्ही आम्हाला अराजक पसरवता म्हणून आम्हाला तुम्ही जेलमध्ये टाकणार का? आणि हे जुने कायदे प्रबळ असताना हा नवीन कायद्याची गरज तरी काय? कारण जुन्या कायद्याने नक्षलवाद जर संपुष्टात आणलाय, मग आता हा जो नवीन कायदा आणलाय हा कोणाला संपुष्टात आणण्यासाठी आणलाय?
उद्या हे नक्षलवादाच्या नावाखाली भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे उद्या आवाज केला, उद्या अदानीच्या विरुद्ध आवाज केला, अंबानीच्या विरोधात आवाज केला, उद्योगपतींच्या विरोधात आवाज केला, तर ही लोक आपल्या जेलमध्ये टाकणार, प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून की उद्या येणारा काळ आपल्यासाठी अत्यंत कठीण आहे, फार कठीण आहे. आणि जर आपण बोललो नाही, पोलिसांना अमर्याद अधिकार आहेत. काही सद्विवेक बुद्धीचे पोलीस चांगले आहेत म्हणून ठीक आहे, कुठल्याही यंत्रणेमध्ये, न्याय यंत्रणेमध्ये काही चांगली लोकं आहेत म्हणून ती ठीक आहे, शासनान आणि प्रशासनामध्ये काही चांगली लोकं आहेत म्हणून ठीक आहेत, परंतु त्यांना डावलून हे असे कायदे आणले जात असतील तर त्याचा प्रतिवाद जर त्या विधान भवनात होणार नसेल तर ही भविष्यात रस्त्यावरची लढाई, ज्याच्यावर अन्याय होतो तो लढणार. उद्या भविष्यात ही रस्त्यावरची लढाई होऊ शकते. आणि म्हणून की उद्या सहज म्हणणार लोक आम्हाला पेन्शन द्या, बोनस द्या, कामाचे तास कमी करा, तर त्यासाठी उद्या मोर्चे तुम्हाला काढता येतीलच असं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कामाचे 8 तास ठरवून दिलेले आहेत, बोनस मिळावा अशी तरतूद केलेली आहे, पेन्शन मिळावी अशी तरतूद केलेली आहे. आणि असं असताना हे सरकार जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्ट लेबर, कॉन्ट्रॅक्टची माणसं ज्यांना कमी पगार, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला हे 30,000 देणार, कामगाराला 15,000 कॉन्ट्रॅक्टर देणार, मधले 15,000 कोण खाणार? कॉन्ट्रॅक्टर. कशासाठी हे चाललंय? आज जुने कायदे आहेत त्याच्यावरच सरकारने, कारण ते पण कायदे फार प्रभावी आहेत असं आमचं मत आहे. कारण आम्ही पाहिलं बदलापूरमध्ये किंवा कुठेही जर सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस लोक मारून टाकतात, मारलं त्याला अक्षरशः पोलिसांनी आणि त्याला हार्ट अटॅक आला म्हणून घोषित करू शकतात, कारण कायदे त्यांच्या हातात आहेत, कलम त्यांच्या हातात आहेत, त्यांनी काही लिहावं आणि कोर्टात आपण सिद्ध करावं. भयानक चालले आहे. मला तर वाटतं की ब्रिटिश त्यांनी काय करायचं केलं, देशाला लुटलं, आमच्यावर जुलूमही केले काही ठिकाणी. जालियनवाला जे हत्याकांड घडलं, जालियन बागेमध्ये जे काय घडलं, आवाज देणारा कोण होता, आदेश देणारा कोण होता? इंग्रज होता. मारणारे कोण होते? आपलेच लोक होते ना आपल्याला मारायला. पोलीसमध्ये कोण होते? आमचीच लोक होती. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मोरारजी देसाई मुख्यमंत्री होता, पोलीस मराठी होते ना त्याच्यात.
मारलं कोणी? मराठी माणसाला मराठी माणसांनी मारला. नक्षलग्रस्त भागामध्ये तिथेही तसंच चालू आहे, भाव भावाला मारतो. आता पोलिसांची सद्विवेक बुद्धी असावी असं फार वाटतं. उद्या त्यांचा भाऊ असेल, वडील असतील, काका असतील, मामा असतील, आंदोलन करत असतील, करणं तुम्ही जपून लावावं. फार त्रास होतो लोकांना, फार म्हणजे फार त्रास होतो की येणाऱ्या काळात जर फडणवीस साहेबांना जर सुबुद्धी जर सुचली नाही आणि त्यांनी जर हा कायदा असाच रेटत जर नेला, विधानसभेत मंजूर झाला आहे, परंतु अजून वरच्या सभागृहात जाईल, राज्यपालाकडे जाईल आणि याच्या विरोधात लोकमत जागृत होणं फार गरजेचं आहे. मी भारताचं संविधान आम्ही मानणारे लोक आहोत, कायदे मानणारे लोक आहोत, परंतु कुठल्याही कायद्याचा अतिरेक झाला तर त्याचा बांगलादेशही होतो. आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. होऊ नये, होणार नाही आपल्या देशामध्ये तसं, कारण भारतातले नागरिक अत्यंत चांगले आहेत, सुबुद्ध आहेत. लोकांनो, माझ्या मित्रांनो, जागे व्हा. भविष्यात आपल्या पुढे काय वाढून ठेवलं आपल्यालाही माहीत नाही. आज कोणावर तरी एकावर अन्याय होतो, उद्या तुमच्यावर तो अन्याय होईल. जर तुम्ही त्यांच्यासाठी आज जाणार नसाल तर तुमच्यासाठी पण उद्या कोणी येणार नसेल. आणि असं होऊ देऊ नका. एकजूट करा, लढा आणि जे लढणार नाही त्यांना बाजूला करा. स्वतः नेतृत्वासाठी पुढे या. तरुणांनी पुढे आलं पाहिजे, लढलं पाहिजे. आणि हा कायदा खरं याचं नाव जनसुरक्षा नाही आहे, भ्रष्टाचाऱ्यांची सुरक्षा आहे, त्या अदानी अंबानीची सुरक्षा आहे. ही त्यांच्या सुरक्षेसाठी हा कायदा आणलेला आहे. जनसुरक्षा कुठे आहे या कायद्यामध्ये? कुठं काय जनसुरक्षा कुठं आहे? कुठं असं याच्यात लिहिलं आहे का लोकांवर अन्याय झाला का त्याला आम्ही त्या गुंडा पुंडांना आम्ही मारून टाकू किंवा काय करू, याच्यात काय ते नाही आहे. फक्त डावे उजवे. मग उजवी लोक आज कितीतरी भिडेला तुम्ही अटक केली का नाही केली, तो उजवा विचारसरणीचा, इकडे डावे इकडे उजवे. मग भिडेला तुम्ही अटक करणार आहे का? हा कलबुर्गीला मारलं, पानसरेला मारलं, दाभोळकरला मारलं, त्यांना का नाही अटक झाली?
म्हणजे तुम्ही काही अतिरेक केला उजव्या लोकांनी तरी तो क्षम्य, आणि इकडं फक्त मोर्चे काढले डाव्यांनी तरी ते देशद्रोही. कसं शक्य आहे? आणि म्हणून प्रत्येक नागरिकांनी भारतातल्या जागरूक झालं पाहिजे, कारण काळ वाईट आलेला आहे आणि इथं ध्रुवीकरण चालू आहे. लोकांमध्ये भांडणं लावणं आणि आपली सत्तेची पोळी भाजून घेणं हे त्यांचं काम असू शकतं, पण मतदार त्यांनी उठाव केला पाहिजे. EVM पण बंद करण्यासाठी आपण लढलं पाहिजे. चला उठूया आपण. रात्र वैरेची आहे, काळ सोकावलेला आहे, लढायला पाहिजे, लढूया. जे लढतात ते जिंकतात. जय भीम, नमस्कार.